पण राजकीय गुरु कोणीतरी असेल, काय काय सांगता?
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तुम्हाला देखील मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. MAHARASHTRAतल्या तमाम जनतेला देखील मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज आपल्याशी संवाद साधण्याचा प्रमुख उद्देश एवढ्यासाठीच होता की काल आपल्याला माहिती आहे की आझाद मैदानावर गिरणी कामगारांचा एक मोर्चा होता, आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे गृहनिर्माण विभाग आहे ते सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून मी स्वतः त्या मोर्चामध्ये तिथल्या शिष्टमंडळाला भेटायला गेलो होतो. गिरणी कामगारांचा प्रश्न कोकणाशी अतिशय जवळचा आहे, निगडीत आहे आणि बहुसंख्य आंदोलन होतं ते पक्षाच्या घरांसाठी केलेलं आहे. याच्यामधनं त्यांना अपेक्षित असलेला न्याय माननीय एकनाथ शिंदे साहेब देतील याची पूर्ण खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. परंतु प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण कसं करायचं याचा अनुभव देखील आपण घेतलाय. आझाद मैदानाचा तिथंच शिक्षकांचं आंदोलन होतं, तिथं देखील काही लोकांनी राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न केला. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना न्याय देण्याच्या ऐवजी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून त्यांचा आम्हाला फायदा होईल का या भूमिकेतनं काही नेते मंडळी काम करतायत. पण महायुतीच्या सरकारवर गिरणी कामगारांचा विश्वास असल्यामुळं आणि काही दिवसापूर्वी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी गिरणी कामगारांसाठी अतिशय ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळं आजच्या बैठकीला या सगळ्या संघटना येणार आहेत आणि गिरणी कामगारांच्या घरांच्या बाबतीमध्ये आज सकारात्मक निर्णय होईल ही मला पूर्णतः खात्री आहे.
साहेब, दुसरी गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे काल दिल्लीत होते आणि दिल्लीत अनेक मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी चालल्या. काय पडद्यामागे काही सूत्र हालचाली सुरू आहेत?
माननीय एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, MAHARASHTRAच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.
संजय राऊतांनी असं वक्तव्य केलेलं आहे की आता इंडिया आघाडीची गरज नाही, केवळ राज आणि उद्धव एकत्र येतील.
इंडिया आघाडीची
गरज
गरज नाही आहे.
गरज करो आणि वैद्य मरो असं दिसतंय.
फक्त लोकसभेपुरतं होतं.
नाही, लोकसभेपुरतं होतं असेल, विधानसभेपुरतं होतं असेल, कदाचित ही युती झाल्यानंतर स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यानंतर बाकीच्या पक्षांबद्दल देखील ते हीच भूमिका घेऊ शकतात. म्हणून मी सुरुवातीपासून सांगतोय की मराठी माणसाचा जो मेळावा झाला त्याला युतीचं वलय कोणी लावू नये. अजून बरंच पुलाखालून पाणी जायचं शिल्लक आहे. त्याच्यामुळं राजसाहेबांचा स्वतंत्र विचार आहे, राजसाहेबांची काम करण्याची स्वतंत्र कार्यशैली आहे. मी एक महत्वाचा व्हिडिओ जो तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी बघितला त्याचा मी उल्लेख करतो. युबीटीचे पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करत असताना भाषणातनं जी माननीय राजसाहेब ठाकरेंची बॉडी लँग्वेज होती तीच अनेक काही गोष्टी सांगून जातं. कारण मराठीच्या मुद्द्यावर त्यांनी राजकारण केलं नाही तर मराठीला न्याय देण्याची भूमिका त्यांच्या भाषणातनं मांडली आणि बाकीच्यांनी मनसेच्या जीवावर किंवा राजसाहेबांच्या जीवावर, जमलेल्या गर्दीच्या जीवावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करण्याची भूमिका मांडली.
सगळी भाऊ वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. राज ठाकरे देखील त्यांनी आपल्या प्रवक्त्यांना आदेश दिले की कुठेही वक्तव्य करू नका. सावध भूमिका घेतात राज ठाकरे.
शेवटी त्या दोघांनी काय भूमिका घ्यायची, राजसाहेबांनी काय भूमिका घ्यायची, हा त्यांचा राजकीय स्वतंत्र विचार आहे. पण महत्वाची एक गोष्ट आहे की राजसाहेब भविष्यामध्ये एक प्रश्न युबीटीला नक्कीच विचारतील की जे मराठीचा आपण युबीटीवाले गुणगान गातात किंवा मराठीचा पुळका दाखवतात, त्या मराठीला खऱ्या अर्थानं न्याय देणारे स्वातंत्र्यवीर सावरकर होते आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना काँग्रेसची लोक ज्यावेळी शिवीगाळ करत होती त्यावेळी युबीटीनं आपली भूमिका का स्पष्ट केली नाही, हा प्रश्न भविष्यामध्ये राजसाहेब त्यांना विचारतील याची पूर्ण खात्री माझ्यासारखे कार्यकर्त्यांना.
तर याच युतीमध्ये आता MIM.
कशावर याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भूमिका सभागृहामध्ये मांडलेली आहे. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी देखील भूमिका मांडलेली आहे. त्याच्यावर मी आता त्याच्यावर चर्चा करणं योग्य नाही. परंतु एक मात्र वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीनं आमदार निवासमध्ये जेवण दिलं जातं, पदार्थ दिले जातात, ते चांगल्या प्रतीचे असले पाहिजेत. काल पण मी सांगितलं की तिथे आमदारच जेवतात अशातला भाग नाही, ते आमदारांबरोबर आलेले कार्यकर्ते देखील जेवतात, अनेक कर्मचारी जेवतात, अनेक महिला भगिनी जेवतात, युवक वर्ग त्या ठिकाणी जेवतो, ज्येष्ठ नागरिक जेवतात. तरी त्यांची प्रकृती बिघडणार नाही ही दक्षता घेऊन त्या ठिकाणी जेवण बनवलं गेलं पाहिजे आणि तशा पद्धतीची भूमिका विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती घेतील याबद्दल शंका बाळगायचे काही कारण नाही.
काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की खरी जी शिवसेना आहे ती एकनाथ शिंदे आणि खरी राष्ट्रवादी अजितदादा पवार घेऊन चालते आणि राहुल नार्वेकर योग्य तो न्याय तुम्हाला द्यावा लागेल त्याला सुप्रीम कोर्टाने दिला.
माननीय देवेंद्रजींनी जो मुद्दा शिवसेनेच्या बाबतीमध्ये मांडला, खरी शिवसेना ही शिंदे साहेबांसोबत आहे, त्याच्यामध्ये कोणाचंच दुमत असण्याचं काही कारण नाही. आणि राहुलजींसमोर मी देखील सुनावणीला गेलेलो होतो, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्यांना नैसर्गिक न्यायाची भूमिका बजावून न्याय दिलाय, त्याच्यामुळे त्यांचं कौतुक करणं क्रमप्राप्त आहे.
तर MIM आपण पाहिलं तर मग
काल संजय Gaikwad यांना सक्त ताकीद ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. त्यानंतर सीएम यांनी देखील नाराजी दर्शवत गुन्हा कारवाई करावी अशा बाबतीनं आदेश दिलेले आहेत. आता माफीनामा कधी मागणार संजय गायकवाड?
नाही, मला असं वाटतं की माफीनामा मागण्यापेक्षा नेत्यांनी ज्या काही कानपिचक्या दिलेल्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. संजय गायकवाड देखील एक कार्यक्षम आमदार आहेत, जरी त्यांच्याकडनं तो प्रसंग घडला असला तरी त्यांना जेवण मिळालं याच्यापेक्षा ते बाकीच्यांना जेवण मिळू नये यासाठी त्यांनी कालची ती भूमिका घेतली होती. पण त्या भूमिकेचं मारहाणीचं कोणी समर्थन करत नाही, अशा पद्धतीची मारहाण कोणीच करू नये. त्याच्यावर कायदा आहे, कानून आहे. कायदा कानून जर आपण गेलो असतो तर त्या कॅन्टीनवाल्यावर देखील कारवाई होऊ शकली असती. त्याच्यामुळे त्यांच्या कृतीचं कोण समर्थन करते अशातला भाग नाही, परंतु ते देखील अनेक वेळा विधानसभेला निवडून आलेले आमदार आहेत.
तर
शहापूरमध्ये एक घटना
सर, हिंदी में जानना
MIM, sir, महाविकास
घडलेली आहे.
चाहते हैं, संजय गायकवाड़
आघाडीमध्ये MIM युती करण्यासाठी तयार आहे आगामी स्थानिक संस्था स्वराज्य निवडणुकीसाठी. काही फरक पडेल महाविकास आघाडीमध्ये?
नाही, आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये मला असं वाटतं की काँग्रेसची आवश्यकता नाही असं काही वक्तव्य झालेलं आहे. त्याच्यामुळे MIM युती करताना UBT बरोबर करते, काँग्रेस बरोबर करते की शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर करते, हे पहिलं बघावं लागेल आणि त्याच्यानंतर आपण बोलू.
संजय गायकवाड़ के खिलाफ
ठीक आहे, भ्रष्टाचार झाला असेल, त्याच्यातनं निष्पन्न झाला असेल तर ज्यांनी भ्रष्टाचार केलाय त्यांच्यावर कडक कारवाई करू.
सर, शहापूरमधील 150 विद्यार्थिनींची कपडे काढून तपासणी करण्यात आली. कारण याचं असं आहे की स्वच्छतागृहामध्ये रक्त सांडल्यामुळे ही तपासणी करण्यात आली. कसं बघता, मुख्याध्यापकावरती गुन्हा दाखल झालेला आहे आता.
नाही, अतिशय अतिशय मला असं वाटतं की विचार देखील न करणं एवढा हा वाईट प्रकार आहे. पण मी जी माहिती घेतली त्याच्यामध्ये मुख्याध्यापकांना अटक देखील झालेली आहे, त्यांच्यावर कारवाई देखील झालेली आहे. पण अशा पद्धतीच्या प्रवृत्तीनं विद्यार्थिनींना वागवणं हे काही योग्य नाही आणि असा प्रकार पुढच्या कुठच्या शाळेमध्ये घडू नये अशा पद्धतीची कारवाई त्या मुख्याध्यापकांवर केली जाईल.
जनसुरक्षा कायदा उद्या चर्चेला येणार आहे, मात्र विरोधकांचा याला फार मोठा विरोध पाहायला मिळतोय.
उद्या ज्यावेळी कायदा येईल त्यावेळी आपण त्याच्यावर चर्चा करू.
सर, अशी चर्चा आता सुरू झाली की एकनाथ शिंदे यांचे काही आमदार रडारवर आहेत का? म्हणजे संदीपान भुमरे त्यांचा मुद्दा झाला, भरत गोगावले असतील, आता संजय गायकवाड, कुठे ना कुठेतरी एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय.
मी परवा देखील सांगितलं की सूत्रांच्या हवाल्यावरनं जी माहिती मिळते ती साफ चुकीची आहे.
माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेबांमधलं बॉन्डिंग हे काही तात्पुरतं नाही. हे भविष्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, भविष्यातल्या सगळ्या निवडणुका आणि ते राजकीय आहे आणि ते नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. पण याच्या पुढे जाऊन सांगतो की आज तुम्हाला काही गोष्टींचे अनेक खुलासे देखील होणार आहेत. आज एक लक्षवेधी आहे जी मिठी नदीच्या गाळावर आहे. आता मिठी नदीच्या गाळाच्या संदर्भामध्ये प्रचंड चर्चा ही MAHARASHTRA मध्ये झाली, प्रसारमाध्यमांमधून झाली, पण त्याच्यातली नक्की वस्तुस्थिती काय आहे ही वस्तुस्थिती आता मी जाहीर करणं या ठिकाणी योग्य नाही. पण सभागृहाच्या कामकाजानंतर आपल्या ते लक्षात येईल. सभागृहातलं कामकाज हे बाहेर सांगायचं नसतं म्हणून ते गोपनीय आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींची मी उत्तरं दिलीत, पण जी लक्षवेधी आणि जो प्रश्न MAHARASHTRA च्या समोर, मुंबईकरांच्या समोर मिठी नदीचा उभा होता, त्याच्यामध्ये नक्की काय घडलंय हे देखील आज सभागृहामध्ये तुम्हाला कळेल.
आने वाले चुनाव से पहले इंडी गठबंधन जो है वो टूटने की कगार पर है.
त्यांच्या नातेवाईक छाया
संजय राउत ने बयान दिया है कि शायद अब इंडी गठबंधन की कोई जरूरत नहीं है.
हा, मराठीत एकदा होऊ दे ना, मराठीत होऊ दे.
आप इसको किस प्रकार से देखते हैं?
छाया भुमरे यांच्या नावाचा वाईन शॉपचा परवाना सध्या चर्चेत आहे. वायू वेगानं हा परवाना ट्रान्सफर करण्यात आला अशी माहिती मिळते. काय
वायुवेगाने कसा ट्रान्सफर करण्यात आला याची माहिती घेऊ.
शिरसाटांबाबत पण जरांगे पाटील आता म्हणतायत.
तर पक्ष फार मोठ्या ताकदीनं वाढतो याचं हे लक्षण आहे. पण ते जर वाईट कृत्य असेल तर त्याचं समर्थन कधी एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं नाही. पण शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्याच्या क्षेत्रामध्ये होणारं काम असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये होणारं काम असेल, याची चर्चा देखील बाकीच्या पक्षांपेक्षा जास्त होते.
सर, जरांगे पाटलांनी मोठा आरोप केला. ते म्हणतात की शिरसाट कुणबी प्रमाणपत्र मिळू देत नाहीये, अधिकाऱ्यांवर दबाव टाकतायत. हे खरं आहे?
या बाबतीमध्ये संजय शिरसाटांचं जरी नाव घेतलं असेल तरी कुणबी प्रमाणपत्र ज्या नियमामध्ये द्यायचे निर्देश शासनाचे आहेत आणि ते जर कुणबी प्रमाणपत्र जाणीवपूर्वक अधिकारी देत नसतील तर त्याची देखील शहानिशा करू आणि जर जाणीवपूर्वक अधिकारी देत नसतील तर त्यांना योग्य तऱ्हेचा समज देखील देऊ.
मराठी झालं का?
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.